राज्य सरकारने परमिट रूम दारूवरील कर मोठ्या प्रमाणात वाढवला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व परमिट रूम 14 जुलै रोजी बंद असणार आहेत. महाराष्ट्र राज्य परमिट रूम असोसिएशन संघटनेने व सर्व पदाधिकारी सदस्य यांनी हा निर्णय घेतला असून दारूवरील वॅट, परवाना शुल्क व उत्पादन शुल्क मोठ्या प्रमाणात वाढले आहे. राज्य सरकारच्या या करवाढीमुळे हॉटेल व्यवसायाला कर सुनामीचा मोठा धक्का मिळाला आहे. महाड, पोलादपूर, बिरवाडी बार असोसिएशन यांनी एका बैठकीमध्ये निर्णय घेऊन 14 जुलैला सर्व परमिट रूम बंद राहणार असल्याचे सांगितले आहे. या संघटनेकडून उद्या महाड राज्य उत्पादन शुल्क विभाग व प्रांत कार्यालय यांना लेखी निवेदन देण्यात येणार असून राज्य शासनाने वाढीव कर कमी करून द्यावे, तसेच बार असोसिएशनची मागणी पूर्ण न झाल्यास राज्यव्यापी बार बंद आंदोलन कायमस्वरूपी राहील, असा इशारा महाड पोलादपूर परमिट रूम बार असोसिएशन अध्यक्ष सुनील अग्रवाल यांनी दिला आहे. जागृत महाराष्ट्र न्यूज, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.